Avchitwadi.
अजून एक झटका जमऱ्याला.
जमऱ्या चक्का.
ओ शामराव, ते 10 रुपये द्या ना मला.
गप्पे.
द्या ना राव, थरथला द्या ना.
तुला काय अक्कल आहे का? डाव चालला इथं आणि तू पैसे मागत गोशाल नाही का? उठ.
द्या ना, नाही तर मी झुंबर बोल सांगा ना, तुमचा काय खेळ चाललेला आहे. हा.
तू सांगशील होय?
हा.
होय झाल्या येऊन तुम्ही झुंबर भाऊला सांगा, घेऊ सांगा ना झुंबर भाऊला कळण होय. होय झुंबर भाऊ.
हा हा हा
हा यो माझ्या पत्ते याला सांगतो.
येऊ.
हा चिटिंग करतोय.
उठ उठ म्हणतोय ना, नाही कान धरून.
चल उठ उठ. झुंबर भाऊला सांग. उठ.
ओ झुंबर भाऊ.
बाळ गाव कोणाला म्हणतो रे?
झुंबर भाऊ म्हणलं, झुंबर भाऊ.
भाऊ आहे.
हा.
हा, काय म्हणतो बोल.
तुम्हाला माहिती का अहो शामराव जे आले तुमच्यावर चिटिंग तरी ते चिटिंग
काय? सेटिंग करीत होते,
चिटिंग चिटिंग लुबडीत होते तुम्हाला.
मग आता सांगत होय मला, तिथं सांगितलं असतं तर 10 रुपये तुला दिले नसते का खर्चायला?
तुम्ही गावात या जालू भाऊजी बरोबर पत्ते खेळत बसले नाही हो?
घरातले भांडणं पाराव कुठं काढीची तू?
काय पाराव काढी त्या? हा गावभर फिरत बसा त्या गावभर, तेव्हा नाही पार दिसत का तुम्हाला? हा
झोंबरे तो काडी लावली काय नो घरी जाऊन?
मी नाही माडे गेलो.
माडी म्हणतोय.
कुठं चालले? अहो कुठं चालले?
1:30 वाजले, 1:30
वाजले नाही, चालले कुठे चालले?
मी नाही, शामराव चालले.
मग कुठं?
जेलमध्ये. हा.
ठीक आहे, काय करावं रे, मला तर काय सुसाना भाऊ आता तुला सांगतो मी. हा ना, कोण घाल नाही करायचं.
राहिले ना विचारा बरं.
विचारच याला. तिला पाहिलं का रे?
कोणला रे?
अरे Surekha ला.
दुपारी
माझी बायको Surekha, हिला पाहिलं का तो?
Surekha होय?
हा.
नाही, काय झालं?
अरे कालपासून कुठे गेली काय ना भाऊ, काही तपासच लागा नाही मला.
तपासायचंय? अर्धी मग माय 10 रुपये.
अरे निक बर का, तुला लात घालीन.
भात आता घरी जाऊन खायचा आहे.
अरे ही लात लात अशी घालीन, चल निघ.
तुपला पाय तू चोप्यो, मी कशाला चोपू?
अरे तो पिन नाही म्हणित बाबा, तू जा बाबा, जा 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 अरे जा ना. आईचा झुंबऱ्या, तू अजून ओळखेल नाही मला.
ओळखलं तुम्हाला? बघितलं ना, जाल्याला तुम्हाला मारायला बी लावलं.
नाही हो, तसं काही नाहीये.
कसं कसं काही नाही? हा, त्याने कसं काय मारलं मग मला? आजपर्यंत कधी हात उचलला नाही माझ्यावर त्यांनी. काय Sugandha?
काय Sugandha काय, त्यांनी फक्त एकच चापट मारली, चांगलं उभं जायला पाहिजे होत.